हे आहे खोपोली नगर परिषदेचं धूळ प्रदूषण नियंत्रण वाहन. खोपोलीकरांनो, आपण हे खोपोलीच्या रस्त्यावर ह्या वाहनाला कधी पाहिले आहे का? आपल्याला माहीत आहे का हे वाहनाची काय गरज असते, ह्या वाहनाचं काय काम असतं? मोठ्या मोठ्या शहरांमध्ये प्रचंड प्रमाणात पॉल्युशन असतं, प्रचंड प्रमाणात प्रदूषण असतं. ते प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी ह्या वाहनाचा उपयोग केला जातो. हे वाहन मुंबई, पुणेसारखे आणि दिल्लीसारखे जे अतिशय प्रदूषित शहर आहे ना, तिथे ह्या वाहनांची जास्त गरज असते. परंतु आपल्या खोपोली नगर परिषदेने चक्क 1 करोड 33 लाख रुपये खर्च करून हे प्रदूषण नियंत्रण करण्याचं वाहन खरेदी केलेलं आहे, जे खोपोलीच्या रस्त्यांवर नागरिकांना कधीही दिसले नाही. खोपोलीकरांचे कराचे 1 करोड 33 लाख रुपये खर्च करून खोपोली नगर परिषदेने हे वाहन खरेदी केलेले आहे. खरं म्हणजे खोपोलीमध्ये 1 करोड 33 लाख रुपये खर्च करून यांनी जर झाडे लावली असती तर खोपोलीमध्ये अजिबात प्रदूषण होणार नाही. परंतु यांनी झाडे लावण्याचे सोडून यांनी 1 करोड 33 लाख रुपये खर्च करून फक्त उभे करण्यासाठी, फक्त निविदेसाठी यांनी हे पैसे खर्च केलेले आहे आणि हे वाहन खरेदी केलेले आहे.